माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी प्रथमतः मराठा समाजाचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण की मनोज जरांगे पाटलांनी जे उमेदवारी जे खासदारकीसाठी ज्यांची जी उमेदवारी जी त्यांनी तयार केलेली आहे की solapur शहरामधनं प्रत्येक जिल्ह्यामधनं उमेदवारी थांबवण्यासाठी जे कुठल्याही समाजाचे असू दे, आपला प्रभाग जो बसतो की महाराष्ट्र जो बसायला बघतो की दलित असल्यासारखे आणि मी खरं तर चर्मकार असल्यासारखे. आणि आज या ठिकाणी जे मी पण इच्छुक आहे म्हणून या ठिकाणी मराठा समाजाच्या मेळाव्यामध्ये आलेले आहे आणि माझा फॉर्म भरलेला आहे मी सुद्धा, कारण की OBC जे आरक्षण मराठा समाजाला आजपर्यंत सरकारने जे खोटं आश्वासन दिलं की अनेक आंदोलन केले मनोज जरांगे पाटील यांनी, गेले 1-1.5 वर्ष झालं त्यांचं आंदोलन चालू असलेलं आहे, कारण की त्यांनी एक शेतकऱ्याचा मुलगा असून सनी जो खरं तर तळागाळापासून जो काम करत आले की मनोज जरांगे पाटलांनी खरं तर त्यांना खूप मानलं पाहिजे की कारण की त्यांच्यामध्ये खरंच मराठा असल्यासारखे, कारण की त्यांनी दाखवून दिलं की आपण काय करू शकतो काय नाही, हे सरकार आपल्या हातामध्ये कसं येऊ शकतं ते जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे.
तुम्ही कोणते मुद्दे घेऊन उतरणार आहात?
आणि मी जे मुद्दे घेऊन की मी आजपर्यंत गेले 10 वर्षामध्ये जे विकास कामं करत आलेले आहे, जे लोकांच्या जे आम्ही तळागाळापर्यंत जाऊन सने ज्या काही समस्या आहेत म्हणा, रस्त्याच्या म्हणा, पाण्याच्या म्हणा, अनेक जे मुद्दे आहेत ते मी लोकांपर्यंत जाणार. आणि लोकांनाही सगळ्याला माहिती आहे की फुलारे मॅडम कुठलेही काम आपण घेऊन जाऊ ते फुलारे मॅडम करू शकतात आणि मी कामं करून दिलेत. आणि आजपर्यंत माझ्या प्रभागामधले गेले 3-4 करोडचे कामं मी केलेले आहेत ती, आणि त्या विकासाच्या मुद्द्यावर मी काम इलेक्शन लढू शकते, कारण की मुस्लिम समाज म्हणा, ख्रिश्चन समाज म्हणा, चर्मकार समाज म्हणा, मोची समाज म्हणा, अनेक समाज जे मराठा समाज आहे की आम्ही प्रत्येक समाजामध्ये कार्यक्रम वगैरे घ्यायला बघतो आणि अनेक जाती धर्माला एकत्र घेऊन मी जायला बघते ना. मुस्लिम समाज तर खूप मोठ्या संख्येने आपल्या पाठीशी असल्या, कारण की जे त्यांचं आमदार खासदारांनी जे काम केलं नाही त्या ठिकाणी जे मी त्यांचे कामं करून दिले आहेत ते मला त्यांच्या धुवामध्ये आत्तासुद्धा त्यांचे कब्रस्तानमध्ये लोक आले तर धुवामध्ये प्रत्येकजण प्रार्थना करायला बघतात की मॅडम तुम्ही खासदारकीसाठी थांबा. आणि हे खरं तर संधी आलेली आहे मनोज जरांगे पाटलांच्या त्यांच्या वतीने मला तर संधी भेटली तर मी संधीचं सोनं करून दाखवील आणि ज्या काही मराठा समाजाच्या समस्या आहेत त्याही मी सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशाने 42 लोकसभा राखीव solapur मतदारसंघातून आज एकूण 15 उमेदवार आमच्याकडे अर्जाची घेऊन आलेत. त्यांनी उमेदवारी मागणी केलेली आहे. या सरकारला ज्या पद्धतीनं वाटतंय की फक्त मराठा समाजच एकटा आहे असं नाही आहे. आज बहुजन समाजातल्या विविध जाती SC ST मधल्या आज उमेदवारासाठी मनोजदादा जरांगेंच्या पक्षाकडून, पार्टीकडून अपक्ष म्हणून एकास एक उमेदवारी म्हणून देण्यासाठी आमच्या इथं मुलाखतीला आले आहेत. आजचा जो रिस्पॉन्स पाहता राखीव मतदारसंघातला की निश्चित सत्ताधाऱ्याला आणि विरोधी पक्षाला जे एकही आमची सभागृहात बाजू घेत नाहीत, 10% बोगस आरक्षण दिलं, ते बोगस आरक्षण सगळ्या पक्षांनी मान्य केलं, एकाने आमची बाजू घेतली नाही. आमची मागणी काय आहे, 50%च्या आत ओबीसीमधून ही मागणी सगळे पक्ष डावलतात. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की एकास एक उमेदवार आम्ही महाराष्ट्रात देणार आणि सोलापुरातून त्याच तोडीचा उमेदवार देणार. जे दोन्ही आत्ता जे दोघांची जे चर्चा झाली आहे, प्रणितताई आणि राम सातपुते यांचे, या दोघांनाही घाम फोडणारे उमेदवार आम्ही आज सोलापुरात आमच्या इकडे मुलाखतीला आलेत आणि निश्चित solapur शहर व जिल्ह्यामध्ये बदल घडवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.